नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्विनी. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझं दुकानाचा सेटअप कसा उभा केला आणि कसा करते ते तुम्हाला दाखवते. स्टार्टिंगला तुम्ही बघितलं, त्या रॅक वगैरे आलेल्या होत्या, त्या आम्ही फक्त दुकानामध्ये ठेवून दिल्या. नंतर आम्हाला जायचं होतं बाहेर, थोडंसं गणपती वगैरे बुकिंग करायची होती. इथं देवाचं वगैरे आवरलं, माझंही आवरलं होतं आणि देवाचे बाप्पा लवकर घरी आले होते. आमच्या इथं शेजारीच आम्ही नेहमी जिथून गणपती घेतो तिथं गेलो आणि भरपूर अशा मूर्त्या बघितल्यानंतर एक देवबाप्पा आम्हाला आवडले. हे बघू शकता, इथं खाली जे देवबाप्पा हे फर्स्टला ते आम्हाला आवडले होते, पण प्राईज ऐकूनच टेन्शन आलं. एवढी एवढीशी मूर्ती आणि एवढी प्राईज. मागच्या वेळेस सेम अशी मूर्ती आम्ही 900 रुपयाला घेतली होती, पण ते ह्या प्राईजचे 2000 रुपये बोलले. आणि नंतर थोडंसं अजून जास्त बघितल्या, पण यावेळेस जरा रेट जास्त वाटत होता. काही जण म्हणत होते POP वगैरे काहीतरी बंदी आहे वगैरे, त्यामुळं ते महाग आहे. पण तरीसुद्धा आम्हाला काय विषय आहे की आम्हाला छोटीशी मूर्ती पाहिजे, कारण की आपल्या घरी मागच्या वेळेस म्हणजे तुम्हाला माहिती आहे आमचा नवस आहे 5 वर्षाचा, त्यामुळे ऑलरेडी एक घरामध्ये मूर्ती असते आणि ही दुसरी. आणि आता प्रेग्नन्सीचा 7वा महिना आहे, म्हणजे आपल्याला ह्या वर्षी गणपती विसर्जन करता येणार नाही, म्हणून आपल्या घरी नेक्स्ट इयर 3 गणपती असणार आहे. त्याच्यामुळे आम्ही गणपती शक्यतो शोधत होतो, तर तो थोडासा छोटाच पाहिजे होता. खूप सारे गणपती बघितले, एका ठिकाणी नाही तर 4-5 ठिकाणी आम्ही बघितलं. म्हणजे जेव्हा आम्हाला वेळ भेटतो तेव्हा आम्ही जातो, पण मग आता फायनली वेळ आली होती बुकिंगची आणि वाटलंच होतं की आज बुकच होऊन जाईल, पण झालं नाही, कारण की थोडा प्राईजमुळं प्रॉब्लेम झाला. त्याच्यानंतर देवाचे बाप्पा आम्ही रस्त्याने हे बघू शकता, हे गणपती खूप आवडले होते, पण ते जरा जास्तच मोठे होते. असं व्हिडिओमध्ये जरी छोटे दिसत असले तर समोर थोडेसे मोठेच होते, म्हणजे एक सव्वा फुटाचे असतील. त्यानंतर खूप सारे गणपती बघितल्यानंतर फायनली आम्ही तोच गणपती घ्यायचाच ठरवला होता, पण मग तरी पण ते बोलले की त्यांच्या कारिगराकडून ती जी प्राईजचं जे जे लेबल असतं ते चुकीचं आहे. मग फायनली हा गणपती मग आम्हाला घेताच आला नाही. मी दोनदा रिटर्न जाऊन बाहेर आले, कारण की तो गणपती खूप जास्तच आवडला होता आम्हाला, पण तो गणपती घेतला नाही. नंतर आम्ही गेलो होतो, थोडीशी शॉपिंग वगैरे केली आणि डायरेक्ट पुढचा व्हिडिओ कंटिन्यू केला. इथं आम्ही थोडंसं नाश्ता वगैरे करण्यासाठी थांबलो होतो. एक साईडनी पराठे घेतले, पावभाजी घेतली आणि कॉफी प्यायला निघालो, कारण देवाला कॉफी खूप आवडते. ह्या साईडला जर आलो तर आम्हाला देवाला कॉफी पाजावीच लागते. आणि बघू शकता आता मस्त आम्ही कॉफी वगैरे घेतली. देवाची ती मस्ती चालू होती, तो सगळ्यांना ओरडत असतो. आम्ही जिथं जाऊ तिथं तो सगळ्यांना म्हणजे बोलत असतो, कोणी पण ओळखीचा असू दे नाही तर काही पण. इथं पण त्याच्या भरपूर अशा गप्पा रंगल्या होत्या. शेजारी एक लेडीज होती, त्यांच्या संग तो खूप वेळ गप्पा मारल्या आणि <laughs> बडबड चालू होती त्याची. देवाचे बाप्पा बोलत होते, बस कर बस कर एवढी बडबड. फायनली इथं कॉफी घेतली आणि निघलो. पण देवाचं कसं काचेचा ग्लास आहे, त्यामुळं जपून त्याला पाजायला लागते. कशी बशी त्याला कॉफी वाजली. आता निघलो होतो आम्ही घरी पार्सल घेऊन. जेवण वगैरे सगळं आटपायचं होतं, पण म्हणलं आधी हे दुसऱ्या दिवशी सकाळचा डायरेक्ट आहे व्हिडिओ. जेवण वगैरे करून खूप उशीर झाला होता. नंतर मग हे दुकानात एक चक्कर वगैरे मारून घेतला आणि निघाले होते हॉस्पिटलला, कारण आता 7वा महिना आहे आणि जी माझी प्रेग्नन्सीची हे आपलं नावनोंदणी असते ती करायची होती. आता आमचं म्हणजे सासर माझं शिवदर्शन आहे, तर मग आम्हाला हा पोटे दवाखाना येतो. इथं देवाला घेऊन गेले आणि देवाचे पप्पा नव्हते म्हणून मला एकट्याला त्याला हँडल करायचं होतं. थोडं बोलून चालून थोडीशी ओळख झाली. ते बघू शकता, ते दादा तिथं बसलेले, त्यांनी खूप वेळ त्याला सांभाळलं. तो मामा मामा म्हणून त्यांच्या संगच लटकेल होता. नंतर जिथला तो स्टाफ होता तिथं बघू शकता, तो तिकडे कोपऱ्यामध्ये कॅबिनमध्ये तिकडे जाऊन खूप ताण दिला. त्याच्या पोलीस का ते वॉचमॅन काकू असतात त्यांना पण खूप त्रास दिला त्यांनी, आजी आजी म्हणून सगळीकडे ओढवत हिंडलं. नंतर देवाचे पप्पा आले, सगळे काम झालं होतं. देवाच्या बाबांनी त्याला उचलून खाली आणलं म्हणून त्याला राग आला. मग त्याला परत वर उचलून ठेवा लागलं आणि परत तो त्याच्या त्याच्या जेव्हा स्वतःहून आला तेव्हा त्याला बरं वाटलं आणि तो शांत झाला. शेवटी मला म्हणत होता उचलून घे. मग आम्ही घरी गेलो शिवदर्शनला माझ्या सासूच्या घरी आणि देवाने मला अख्खे कपडे काढायला लावले, कारण शेजारी ती मुलगी होती, ती कपडे धुत होती आणि त्याला पाणी खेळायचं होतं. नंतर परत निघालो आम्ही दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा बुकिंगला. हे बघू शकता, खूप क्यूट, मला खूप जास्त आवडला होता हा गणपती आणि हा एक, पण तो वरचा जो आहे तो जास्त आवडला. पण नंतर पण म्हणलं की बघू अजून एक दोन ठिकाणी. नंतर खूप रात्र झाली होती आम्हाला आणि इथं आम्ही घरी आलो आणि ज्या रॅकी मी काल आणल्या होत्या त्या आता पुसायच्या होत्या, कारण मला गावाला जायच्या आधी सगळं दुकान सेट करून जायचं आहे. माझ्याकडे खूप कमी दिवस उरलेले आहेत आणि आल्यानंतर मला सगळं क्लास सुरू परत कंटिन्यू करायचे आहे. ही तर रॅक मी एकटीच साफ करत होते आणि सगळ्यांना वाटत असं मी दुकान उघडून एवढे दिवस झाले पण कंटिन्युअसली म्हणजे असं सेटअप नाहीच आहे दुकानाचा, कारण की म्हणजे मी कोणाचाही हेल्प घेत नाही आहे. माझ्या माझ्या याने मी जसं मला जमन त्या पद्धतीने मी थोडं थोडं करून अरेंज करते. इकडे बघू शकता, रात्री सेट वगैरे करून घेतल्या होत्या आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी मी सामान लावायला घेतलं. म्हणजे एक साईडला क्लास करण्यापुरती जागा करून दिली आणि क्लास घेता घेता दुकान सेटअप करून घेतलं. बघू शकता, बऱ्यापैकी सगळं सामान जिथलं तिथं करून घेतलं होतं, पण तरी पण गावावरून आल्यानंतर इकडची रॅक इकडं होणार आहे, कारण देवघराची रॅक चुकीच्या साईडला गेली आणि सगळं काही दुकान आवरून वगैरे झालं होतं. आणि एक साईडला क्लास मी तिथं बेडवरच बसून घेतला, कारण दोघंच जणी होत्या त्यामुळं ज्वेलरीच्या. <coughs> दुकान आवरल्यानंतर इथं मग साफ फक्त पुसायचं राहिलेलं होतं, कारण की आता सकाळपासून परत नवीन ज्या शेवटची बॅच राहिलेली माझी एकच दिवस बाकी आहे. हा खूप छान असा माझं दुकान आवरून झालं. बघू शकता फायनल लुक कसा आहे दुकानाचा आणि कसा वाटला व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.